सोलापूर लोकसभेची निवडणूक जिंकल्यानंतर सोलापूरच्या नूतन खासदार प्रणिती शिंदे या आज पंढरपूर तालुक्यातील काही गावांमधील नियोजित दौऱ्यामध्ये होत्या. यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथदादा भालके हे त्यांच्या सोबत होते. आज पंढरपूर तालुक्यातील तावशी, एकलासपूर, सिद्धेवाडी आदी गावांमध्ये जात तिथल्या स्थानिक नागरिकांशी तिथल्या स्थानिक प्रश्नांच्या संदर्भानं प्रणिती शिंदे यांनी चर्चा केली आहे. यावेळी आपण भगीरथ भालके यांच्यासोबत खंबीरपणाने उभे आहोत, तुम्ही देखील त्यांना साथ द्या अशी देखील भूमिका त्यांनी बोलून दाखवली आहे. भगीरथ भालके यांनी अधिकाऱ्यांशी देखील संबंधित प्रश्नाच्या संबंधानं चर्चा केली असून प्रणिती शिंदे आणि भगीरथ दादा भालके यांचा हा दौरा पंढरपुरातील तीन गावातून संपन्न झाला आहे. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद देखील साधला आहे.
लोक चांगल्याला चांगलं त्या ठिकाणी म्हणतात. एम एस सी पीच्या बाबतीत आपल्याच गावचे मिसे साहेब आहेत. साहेब, सर्वसामान्यांच्या अडीअडचणी म्हणजे वायरमॅनच्या बाबतीतल्या तक्रारी सांगितल्या. दो तीन तीन महिने चार चार महिने त्यांनी त्या ठिकाणच्या काबाड कष्ट करून चार पैसे उरलेल्यातले त्या ठिकाणी आपल्याकडे भरल्यानंतर आपले अधिकारी तीन तीन महिने पावती दिली जात नसेल तर ते थोडंसं चुकीचं आहे. परंतु ठीक आहे, ती दुरुस्त करून आमच्या या भागातल्या शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण अधिकारी सेवक म्हणून त्या ठिकाणी काम केलं. कारण आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आदरणीय ताई असतील किंवा आम्ही या तालुक्यात काम करत असताना सेवक म्हणून सर्वसामान्यांच्या दारापर्यंत जाण्याची भूमिका आमची त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून तुम्ही आरोग्याच्या बाबतीत असेल, पशुवैद्यकीयच्या बाबतीत आपण जी सांगितलेली सूचना असेल, आरोग्य खात्याच्या ज्या आपण जे कार्ड मिळ मिळालं नाही म्हणून सांगितलेल्या ज्या तक्रारी असतील त्या दुरुस्त करण्यासाठी नक्कीच आपला पाठपुरावा आणि फॉलो. काही आणखी दोन तीन महिने तीन महिने तुमच्या आशीर्वादाची पाठबळाची गरज आहे. तुमच्या आशीर्वाद पाठिंब्यानंतर नाही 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 आशीर्वादाच्या तीन महिने जास्त यासाठी म्हणतोय कारण तुमची खिंड लढवण्यासाठी आम्ही परत कायमस्वरूपी पैलवान असणार.
त्याच्यानंतर नको का? तुम्ही मला माझं स्वागत गावात केलात, आल्या आल्या ग्रामपंचायत ऑफिसमध्ये घेऊन गेलात आणि मग देवाचं दर्शन दिलं. काका म्हणाला तुम्ही की देवाचं दर्शन निवडणुकीच्या आधी एक घेतलेलं आणि आता निवडून आल्यावर, ह्याच्यावरूनच कळतं की हा देव सगळ्यांना पावतो. आणि मला असं वाटतं मला पावण्यापेक्षा तो गावकऱ्यांना पावला पाहिजे. आणि कधी कधी असं होतं की आपल्याला एक निमित्त लागतं आणि आणि ह्या वेळेस महाराष्ट्राला सगळे देव पावले, कारण का पाणी पण पाऊस पण बऱ्यापैकी महाराष्ट्रात सुरू आणि त्यातल्या त्यात आपल्या सोलापूरला जिथे नेहमी दुष्काळाचं सावट असतं, अशा सोलापुरात जेव्हा पाऊस येतो तेव्हा खरंच मन खुश होतं आणि समाधान वाटतं. आणि मी देवाचेच आभार मानते की देवा ह्या वेळेस शेतकरी जो त्रस्त आहे, तहानलेला आहे, त्याच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ देत. माझ्याकडे तेवढी ताकद नाही जरी मी आमदार असली तरी, पण तू दिलेली, तू मला माध्यम म्हणून खासदार म्हणून इथे पाठवलंस आणि मला पण ताकद दे शेतकऱ्यांची जी दुःख आहे ते दूर करण्याची आम्हा सगळ्यांना ताकद दे, अशी मी देवाचरणी प्रार्थना करते. कारण का मी नेहमी आता मागचे जे खासदार होते ते महाराज होते आणि खरं तर देव आपला वाटतो, देवापर्यंत पोचायला वेळ लागत नाही, पण देवाकडे जाणारे काही माध्यम आहेत आपल्या देशात आजकाल, त्यांच्याकडे पोचायला वेळ लागतो पण देवाकडे पोचणं सोपं असतं. म्हणून देवाकडेच डायरेक्ट पोचायचं ना, कशाला महाराजांची गरज असायला पाहिजे. हा हे माझं ठाम मत आहे. कारण का आजकाल आपण बघतो की देशात अनेक ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी परवा आता एक किस्सा झाला हाथरसमध्ये, तिथे लोक आपल्या वारीसारखंच असतं ते आणि मनासारखी ती धाकधूक असते. परवा पंढरपूरच्या आपल्या वारीसाठीच्या नियोजनाच्या बैठकासाठी होती मी आणि तिथे अंदाज प्रशासनाचा असा आहे की यावर्षी खूप गर्दी होणार आहे होणार आहे वारीत, कारण पाऊस सगळीकडे व्यवस्थित झाला, मागच्या दुष्काळ होता म्हणून कोणी आलं नाही, ह्यावेळेस चांगला पाऊस झाला म्हणून बरेच लोक येणार आहेत वारीत. पण असे जेव्हा मोठे आपले सण होतात तेव्हा एक प्रशासनाला पण टेन्शन असतं की सगळं नीट पार पाडायला पाहिजे. आणि जसं हाथरसमध्ये त्या महाराजांमुळे आता त्या महाराजांना अटक झाली, म्हणून डायरेक्ट देव, डायरेक्ट कनेक्शन पाहिजे देवासोबत, ह्या मताची मी आहे. आणि मी जेव्हा खासदार झाली तेव्हा किंवा निवडणुकीचे निकाल जेव्हा येत होते तेव्हा मी डोळे मिटायची, माझ्यासमोर दोन लोकांचे दोनच प्रतिबिंब माझ्यासमोर यायचे, एक गावातला शेतकरी आणि दुसरा गावातला देव. हे दोन माझ्यासमोर असे हे यायचे जेव्हा मी डोळे मिटायची. आणि तेव्हा एका मी देवाला प्रार्थना करायची की ह्याची इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी देव तू आहेस या गावात. आणि त्या एक एक वेळेस मी कधी देवाकडे काय मागत नाही, पण एक वेळेस शेतकऱ्यांच्या मनातलं काही इच्छा आकांक्षा असतील, तो गेले दहा वर्ष एवढे त्रस्त आहे शेतकरी की ते दूर करण्यासाठी एकदा मला खासदार बनव अशी मी देवाकडे. आणि आज मला ह्या गोष्टीची जाणीव आहे की मी खासदार काय प्रणिती शिंदे आहे म्हणून झाली नाही आहे, मी खासदार कोणत्या एका पक्षामुळे पण झाली नाही, मी खासदार तुमच्यामुळे झाली आहे. कारण का तुम्हाला तुम्ही ठरवलेलं की यावेळेस बीजेपीच्या विरोधात मतदान झालं पाहिजे, कारण का बीजेपीनी खूप फसवणूक तुमच्यासोबत मागच्या दहा वर्षात केली आहे. मग जीएसटी असेल, महागाई असेल, पाणी टंचाई असेल, गावाकडे येणारे रस्ते असेल, पीएम किसान असेल, अठरा टक्के खतावरची जीएसटी असेल, घरकुल योजना असेल, म्हणजे योजना कशी लागू नाही झाली पाहिजे ह्याकडे हे शासन जास्त लक्ष केंद्रित करत आहे. आणि म्हणून मी सुरुवातीला म्हणाले की मी तुमच्यासाठी आहे, मी सत्तेसाठी राजकारणात आली नाहीये. लहानपणापासून मी तसं बघितलं तर सत्ता बघितलंय, सत्तेचं माझं काही घेणं देणं मोह नाहीये, पण लोकांची कामं करून जो आनंद मिळतो मला तो कदाचित कोणतं पण मंत्रीपद मला देऊ शकणार नाही. हे पंधरा वर्ष मी लोकांची कामं आमदार म्हणून केली आणि आज सहा लाख ऐंशी हजार तुम्ही मला मतदान त्या ठिकाणी केलं. प्रत्येक मतदानाची किंमत ही चुकवली पाहिजेच खासदार म्हणून, ह्या ही संस्कृती माझी आहे. कारण का प्रत्येक मत माझं आम खासदार मी माझ्या घरी असेल, इकडे मी तुमची सेवक आहे, इकडे मी तुमची नोकर आहे. हीच मा मानसिकता माझी दोन हजार नऊ पासून, पहिल्यांदा जेव्हा मी आमदार निवडून आली, आज दोन हजार चोवीस आहे, आजपर्यंत आहे. आणि जर ही मानसिकता माझी बदलली तर तुमच्या हातात आहे सगळं, तुम्ही कान धरून मला खाली बसवा. कारण का डोक्यात जाणं खूप सोपं असतं हे सगळं, पण जमिनीवर लोकप्रतिनिधीला जमिनीवर ठेवणं हे तुमचं काम आहे आणि तुमची जबाबदारी आहे. म्हणून तुमच्याकडून माझी एवढीच एक मागणी आहे की तुम्ही हक्काने तुमची खासदार म्हणून नाही, तुमची लेक म्हणून, तुमची बहीण म्हणून माझ्याकडून कामं करून घ्या. तेवढा शब्द मला तुमच्याकडून पाहिजे. कधी मनात संकोच ठेवू नका की मी नाही आहे किंवा माझ्या तुम्ही एका फोनवर कामं होऊ शकतात. माझ्या ऑफिसमध्ये जवळजवळ पंधरा वीस लोक आहेत जे तुमच्याकडे तुमच्या गावाला ये येतील आणि तुमचं काम करतील. जरी मी दिल्लीत असली तरी पार्लमेंटमध्ये लोकसभेमध्ये नेटवर्क नसतं, ह्यावेळेस मी बघितलं. पण जर माझा फोन लागला नाही तर तो माझ्या ऑफिसमध्ये डायव्हर्ट होतो आणि ऑफिसमध्ये प्रत्येक फोनची नोंद घेतली जाते, त्या संबंधित माझ्या पी एला सांगितलं जातं आणि तो लगेच पुढच्या दहा मिनिटात तुम्हाला परत फोन करेल आणि तुमचं काम करेल. ही माझी ही माझी काम करण्याची पद्धत आहे. ह्यावेळेस काका मला इतकं वाईट वाटलं की मी पार्लमेंटमध्ये आम्हाला बसावं लागतं ना लोकसभेत, बसायलाच पाहिजे, तुमच्यामुळे तिकडे गेलोय त्या त्या लोकशाहीच्या मंदिरात. जेव्हा मी पहिलं पाऊल घेतलं तेव्हा माझ्या डोळ्यात अश्रू आले आणि प्रत्येक पावलोपावली मला ही जाणीव होत होती की मी आज इथपर्यंत केवळ तुमच्यामुळे पोहोचले आणि ती जाणीव मला क्षणाक्षणाला झाली पाहिजे. आणि मला या गोष्टीचं वाईट वाटलं की आतमध्ये गेल्यावर फोनच बंद होतो, नेटवर्कच नसतं. आणि मला सिद्धू जो माझ्या ऑफिसमध्ये बसतो, जेव्हा मी घरी जायची संध्याकाळी तेव्हा तो लांब लचक यादी पाठवायचा, ताई एवढे कॉल डायव्हर्ट झाले, वीस कॉल असायचे, पंधरा कॉल, सगळे ग-, गरीब शेतकऱ्यांचे असायचे. मला इतकं वाईट वाटायचं की मी तो कॉल घेऊ शकले नाही. पण आता ते आतमध्ये नाही इलाज आहे, मी नाही घेऊ शकत. पण संपर्क तगडा असला तरच लोकप्रतिनिधी नीट काम करू शकतो. म्हणून हे मला प्रत्येक गावात सांगायचं आहे की जरी फोन लागला नाही तरी त्याची नोंद होईल, त्याची कामं होतील, नाही झाली तर कान धरून खाली बसवा, ही पण ताकद तुमच्यामध्ये आहे. सगळ्यांना येणाऱ्या आषाढी एकादशीच्या मनापासून शुभेच्छा देते. त्या विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करते की तुमच्या जे काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होऊ देत. भगीरथ दादा, तीन महिने नाही आयुष्यभर मी तुमच्या सोबत आहे. आता महाविकास आघाडीच्या सीटा सोलापूरमध्ये वाढल्या पाहिजेत. आणि का वाढल्या पाहिजेत? कारण का महाविकास आघाडी काम करते, आम्ही काम करणारे लोक आहोत. तुम्ही बघता की नाना असतील, शिंदे साहेब असतील, आम्ही सगळे तळागाळात जाऊन काम करतो. उंटावर बसून शेळ्या हाकत नाही. येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये पण जसं तुम्ही लोकसभेत महाविकास आघाडीला साथ दिली, तसं जर आम्ही टीम म्हणून काम करू शकलो तर ते अधिक चांगलं होईल. नाहीतर खासदार एका पक्षाचा, आमदार दुसऱ्या पक्षाचं काम नाही होत. आता कळलं ना? ते तर त्यांनाच तुम्ही सांगा, ते तर फिक्स आहे.